Bigboss Marathi 5चा सीझन सध्या समारोपाच्या जवळ आलेला आहे, कारण शोचा ग्रँड फिनाले येत्या 6 ऑक्टोबरला येत आहे. अनोख्या टास्क, स्पर्धकांचे संघर्ष आणि आकर्षक मनोरंजनाच्या क्षणांनी प्रेक्षकांना मोहित केलेले आहे. येणाऱ्या ग्रँड फिनालेपर्यंतचा उत्साह अधिक वाढवण्यासाठी सर्व स्पर्धकांना या आठवड्यात नॉमिनेट केले गेले होते. सध्या प्रचंड TRP मिळवत असलेल्या बिग बॉस शोमध्ये आता ग्रँड फिनालेच्या आधीच्या टप्प्यात एकूण 7 स्पर्धकांची नावे जाहीर झालेली आहेत, जसे की सूरज चव्हाण, अभिजित सावंत, जान्हवी किल्लेकर, DP दादा म्हणजेच धनंजय पवार, अंकिता वालावलकर, निकी तांबोळी, वर्षा उसगावकर. स्पर्धा अंतिम टप्प्यात पोहोचत असल्यामुळे प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली आहे की कोण विजेता ठरणार. यातच सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली, ज्याच्यात दावा करण्यात आलेला की अभिजित सावंत विनर ठरणार आहे, तर सूरज चव्हाण रनरअप होईल. यानंतर अंकिता, निक्की, जान्हवी अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या क्रमांकाला येणार असा दावा करण्यात आलेला. तर ही व्हायरल पोस्ट नक्की खरी आहे का हे जाणून घेऊयात. तर या व्हायरल पोस्टवर थोडेफार स्टडी केल्यास समजते की पोस्ट एडिटिंग केलेली होती. त्याचप्रमाणे बिग बॉसच्या कोणत्याही साईटवर ग्रँड फिनालेमध्ये कोणत्या टॉप 5मध्ये येणाऱ्या कोणत्या स्पर्धकांचा उल्लेख देखील नाही आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते ग्रँड फिनालेच्या टॉप 5मध्ये कोणते स्पर्धक येऊ शकतात आणि बिग बॉस विनर नक्की कोण होणार हे कमेंटमध्ये नक्की सांगा.